Nashik Adgaon बसस्थानक या ठिकाणी व्यायामशाळा जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं शिवशक्ती क्रीडा मंडळाच्या वतीनं आणि Nashik शहर सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे रवींद्रदादा दत्तू जाधव यांच्या सहकार्यानं अजिंक्यपद निवड चाचणी कबड्डी स्पर्धा 25 ते 26 जानेवारी 2025 या ठिकाणच्या 2 दिवसांमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे शहर अध्यक्ष रंजन ठाकरे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष रवींद्र पगार, जे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष गौरव गोवर्धने, संजय खैरनार, राष्ट्रवादी काँग्रेस पंचवटी अध्यक्ष शंकर नाना मोकळ, सागर लामखेडे, विजय पेल महाले. समारोपाच्या दिवशी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष विष्णुपंत महेश धुने, मराठा विद्याप्रसारक माजी संचालक सचिन पिंगळे, संतोष जगताप, शहर अध्यक्ष महिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाचे योगिता आहेर, कविता जाधव या असून रामभाऊ जाधव, सुनील राजे जाधव, सोमनाथ जाधव, मेघनाथ माळोदे, अमोल जाधव, अनिल मते, दीपक जाधव, शिवम मोरे, समिती प्रमुख दादा देशमुख, सचिन मते, संतोष मते यांनी काम बघितलं. यावेळी अंतिम स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक लोशिंगवे या ठिकाणचा केशरी संघाला मिळाला, तर द्वितीय बक्षीस एकलहरेतील NTPS संघाला मिळालं. तृतीय बक्षीस शिवशक्ती मित्रमंडळ आडगाव यांना मिळालं. राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कबड्डी स्पर्धेला उपस्थितीत राहून विजेत्या संघांचं अभिनंदन केलं. यावेळेस मोलाचं सहकार्य भिकाजी पाटील शिंदे यांचं लाभलं.
आपल्या जिल्ह्याचे कृषी मंत्री आणि आपल्या Nashik जिल्ह्याला सन्मान मिळाला. काही का खरं म्हणजे महाराष्ट्रातला कृषीप्रधान जिल्हा जर म्हटलं तर सर्वप्रथम Nashik जिल्ह्याचं नाव जगाच्या नकाशावर येतं. त्या संदर्भात आपण त्यांच्याकडे पहिली मागणी केली की आज आपल्याला द्राक्ष उत्पादन असेल किंवा कोणतेही कृषी उत्पादन असेल त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो कृषी निविष्ठा, म्हणजे शेतीसाठी लागणारी जी औषधी, आणि औषधीवर हा 18% GST कर आकारला जातो. आणि एकीकडे सरकार आपल्याला जर शेतकऱ्यांना मदत करत असताना 18% जो GST खूप आवाजवी वाटतो, तर आम्ही त्यांना विनंती केली की हा शेतीसाठी ज्या कृषी निविष्ठा आहेत त्यांच्यावरचा GST रद्द करण्यात यावा. दुसरी आपण एक त्यांच्याकडे मागणी केली की कृषी क्षेत्रासाठी अनेक आवश्यक बाबी असतात, यंत्रसामुग्रीपासून तर ट्रॅक्टरसारख्या मशिनरीपर्यंत खूप महागाच्या वस्तू शेतकऱ्यांना घ्याव्या लागतात आणि अशासुद्धा या वस्तूंवरती शेतकऱ्यांना GST भरावा लागतो. तर आम्ही दुसरी मागणी केली की हा GST सुद्धा यंत्रसामुग्रीवर रद्द करावा. तिसरी मागणी त्यांना केली की आज आपण दररोज बघतोय या कृषी बनावट औषध कंपन्या निर्माण झाल्यात, अनेक असे भेसळखोर लोक निर्माण झालेत, त्या माध्यमातून शेतकरी अमाप कष्ट करतो, परंतु ते ज्या कृषी निविष्ठांचा वापर करतो त्याचे अपेक्षित परिणाम मिळत नाही आणि अशा दुष्परिणामामुळं कृषी क्षेत्राला एक खूप मोठं भविष्यात घातक स्वरूप निर्माण होईल, याला कुठंतरी रोखण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत. त्याप्रमाणे आज आपल्या भागातून Nashik जिल्ह्यातून खूप मोठ्या प्रमाणात द्राक्षाची निर्यात होते आणि या द्राक्ष निर्यातीसाठी यापूर्वी सरकार 7% सबसिडी देत होतं निर्यातदारांना. पर्याप्त द्राक्ष निर्यातदार ती सबसिडी शेतकऱ्यांना काही अंशी देत होते, म्हणजे आपल्या द्राक्ष मालाला काही भाव जास्त मिळत होता. परंतु सरकारने तो सबसिडीचा दर कमी केल्यामुळं आता द्राक्ष निर्यातदार सुद्धा द्राक्ष उत्पादकांना कमी भाव देत आहे. जर शासनाने ह्या निर्यातदारांना जर ही सबसिडी वाढवू दिली तर नक्कीच याचा फायदा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल. दुसरी गोष्ट म्हणजे आपण बघत आहोत की वर्षभर आपल्याकडे पावसाळा जाणवतोय, दर महिन्याला पावसाळ्याचं रोटेशन येतं आणि या द्राक्षासारख्या पिकाची खूप मोठी अपरिमित हानी होते. तर अनेक वेळेस पंचनामे होत नाही किंवा त्याची नुकसान भरपाई मिळत नाही. वर्षानुवर्षे अनेक शेतकऱ्यांची नुकसान भरपाई बाकी आहे. तर आम्ही त्याच्यासाठी मागणी केली की आम्हाला क्रॉप कव्हर द्या. शासनाने प्रायोगिक तत्वावर काही शेतकऱ्यांना क्रॉप कव्हर दिलं होतं, परंतु आम्हाला असं म्हणणं आहे की आता प्रयोग वगैरे भरपूर झाले, आता सरसगट जसं शेततळं मागल त्याला शेततळं दिलं जातं तसं मागल त्याला तुम्ही क्रॉप कव्हर द्या आणि क्रॉप कव्हर प्लास्टिकऐवजी आम्हाला कापडी आच्छादनाचं क्रॉप कव्हर मिळालं पाहिजे, ही एक मागणी केली. त्यानंतर आज जर बघितलं तर रासायनिक शेतीमुळे आपल्या शेतीचं बरंचसं नुकसान होतंय. सेंद्रिय शेतीकडे आपण भविष्यात वळलं पाहिजे. त्या माध्यमातून बी आम्ही त्यांना आवाहन केलं का सेंद्रिय प्रॉपर खत मिळालं पाहिजे, कारण या सेंद्रिय खतामध्ये खूप मोठी बनावटखोरी आहे. तर हे सुद्धा सेंद्रिय खत शेतकऱ्यांना प्रॉपर मिळालं पाहिजे. मागचा कालखंड पाहिला तर द्राक्ष शेती गेल्या 9 ते 10 वर्षापासून आतबाट्याची झालेली आहे आणि त्याला पर्याय म्हणून आता युवा शेतकरी डाळिंब शेतीकडे वळाले. तर आपल्या Nashik जिल्ह्यामध्ये डाळिंब संशोधन प्रकल्प तुमच्या माध्यमातून उभा राहिला पाहिजे अशी एक आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. आणि कांदा पिकाच्या बाबतीत जी दरवर्षी ओरड होती तर कांदा उत्पादक सुद्धा खूप मोठा वर्ग आमच्या Nashik जिल्ह्यात आहे. तर कांदा निर्यातीच्या संदर्भात जे सरकारचं दरसोडीचं धोरण असतं तर कायमस्वरूपी कांद्याचं जे निर्यात शुल्क आहे आम्ही त्यांच्याकडे आज ह्या मागण्या केल्या आणि मंत्री महोदयांनी अतिशय पोटतिडकीने सांगितलं की शक्य तितक्या लवकरात लवकर ह्या आम्ही तुमच्या मागण्यांचा सकारात्मक पद्धतीने विचार करू आणि ह्या मागण्यांप्रती लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाकडून चांगला निर्णय तुम्हाला देऊ असं त्यांनी आम्हाला इथं आश्वासन दिले. आणि आम्हाला माहिती आहे का कोकाटे साहेब जे बोलतात ते करतातच आणि ह्या माध्यमातून लवकरच ह्या आमच्या मागण्या मान्य होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद.
कबड्डी असोसिएशन व शिवशक्ती शक्ती क्रीडा मंडळ आडगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने जी माझ्यावर जबाबदारी दिली त्यांनी का बा हा कार्यक्रम घ्यायचा, असोसिएशनचा एक त्यांनी एक मला एक शब्द टाकला आणि मी तो पाळला. खरोखरच आडगाव ही द्राक्षाची जशी आपण पंढरी ओळखली जायची तशी त्याचप्रमाणे आज कबड्डीपटूंची इथं पंढरी ओळखली जाऊ लागली. त्याचप्रमाणे अनेक विद्यार्थी इथं या मैदानावर, जसे आपले मार्गदर्शक व्यायामशाळेचे अध्यक्ष ज्यांनी गेली 40 वर्षे हे स्टेडियम अतिशय कठोर परिश्रमातून अतिशय संघर्षातून आज हे त्यांनी लावून धरलेलं आहे. खरंच एक म्हणजे खेदजनक बाब आहे की तात्यांनी अतिशय कष्ट करून जेणेकरून ही पहिले खासदार काँग्रेसचे मुरलीधरजी माने, त्यानंतर त्यांच्या या स्वायत्त निधीमधून पहिली इमारत उभी केली. त्यानंतर डॉक्टर वसंतराव पवार यांच्या निधीतून त्यांनी निधी आणून केला. अतिशय गौरवास्पद कार्य आहे त्यांचं. खरोखर कुठलंही काम कार्य करत असताना नाण्याच्या दोन बाजू असता, लोक कोणते काम करत असताना कोणी वाईट म्हणत कोणी चांगलं म्हणत, पण सामाजिक कार्य करताना शिंतोडे उडतातच, त्याच्यामुळं घाबरायचं नसतं. लढणे का और बचने जीतने का या उक्तीप्रमाणे. आणि खरोखर माणिक कोकाटेंचं एक मी त्यांचा आयडियल फॅन आहे. या राज्याचे कृषी मंत्री झाल्यापासून मी नागपूरला अधिवेशनाला गेलो होतो. खरोखर मी त्यावेळेस गेलो अधिवेशनाला, त्यावेळेस साहेबांनी सांगितलं की मी या Nashik जिल्हा बँकेला 650 ते 700 कोटीचं पुनर्जीवित करण्यासाठी या शेतकऱ्यांना, जेणेकरून शेतकऱ्यांची बँक म्हणजे जीवनवाहिनी म्हटली जाते, ही पुनर्जीवित व्हावं या उद्देशाने मी साहेबांक एक गेलो होतो. मी या Nashik जिल्हा बँकेचं एक सभासद असून माझ्या घरात 5 ते 6 सभासद विद्यमान नवीन केलेले आहे मी, की ही शेतकऱ्यांची नाळ आहे जिल्हा बँक म्हणून. आणि कृषीविषयक मला आवड आहे आणि साहेबांनी जे खातं घेतलं आहे परखड, जसं अजितदादांचे गुण आणि कोकाटे साहेबांचे गुण साम्य म्हणून ते या गटास जुळले गेले. साहेबांच्या खांद्याला खांदा लावून जर उभे राहणारे असतील तर माणिकराव कोकाटे आहे. म्हणूनच मी साहेबांना मागाच म्हटलं, या Nashik जिल्ह्याचं पालकमंत्री माणिकराव कोकाटेच झाले पाहिजे. या आडगावकरांच्या वतीनं, जनतेच्या वतीने मी तमाम जनतेला आवाहन करतो या नाशिककरांना की पालकमंत्री स्थानिक 7 आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे झालेले असून साहेबच पालकमंत्री झाले पाहिजे. त्यासाठी आम्ही सुद्धा पत्रव्यवहार करणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपले राज्याचे फडणवीस साहेबांना व उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांना सुद्धा आम्ही आमच्या आडगावच्या वतीने, नागरिकांच्या वतीने, नाशिककरांच्या वतीने आम्ही त्यांना एक पत्र पाठवून आम्ही आमची मागणी करणार आहे. आणि असा कृषी मंत्री आणि असा पालकमंत्री या Nashik जिल्ह्याला लाभला, आपलं खूप भाग्य आहे. तुम्ही काम बघा, स्ट्रेट फॉरवर्ड राहील, जसे बोलावे तसे वंदावे अशी उक्तीप्रमाणे चालणारे माणिकराव कोकाटे. आणि खरोखर मला आडगावकरांना आज आनंद होत आहे. आडगावकरांच्या जनतेने हा या कार्यक्रमात उत्कृष्ट प्रतिसाद दिला. त्याचप्रमाणे तात्या असतील, भिकाजी तात्या शिंदे असतील, व्यायामशाळेचे अध्यक्ष असतील शंकरनाना जाधव, आमचे मित्रपरिवार विजय पेनमाले, राधाकृष्ण शिंदे आणि जाधव परिवार, इतर सगळेच मित्र आपले शिवशक्ती क्रीडा मंडळाचे सदस्य यांनी मला खूप सहकार्य केलं. आनंद वाटत आहे मला. असं पहिल्यांदा मला सामाजिक कार्य करताना खूप आनंद वाटतंय. इथून पुढे मी असंच कार्य करीत राहील. धन्यवाद.
ते काही मुलं जाऊ शकतील अशा पद्धतीचे खेळणारे इथे आहेत आणि पुढे जाऊन हे लोक मुलं मोठ्या नाशिकचं आणि महाराष्ट्राचं नाव मोठं करतील असं. धन्यवाद.
Vedhnews साठी प्रतिनिधी चंदन खरे, Nashik.